संभाजीराव शिंदे विद्या मंदिर विडी घरकुल येथे देशाचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, संस्थेच्या सदस्या राधिका चिलका, मार्गदर्शक वासुदेव इप्पलपल्ली आणि मार्गदर्शिका तनुजा मारपल्ली उपस्थित होत्या. प्रभारी मुख्याध्यापक सतीश मल्लाव, ज्युनियर कॉलेजचे प्रमुख नवनाथ भटकर, प्राथमिक विभागाच्या प्रमुख सविता बरबडे यांचीही उपस्थिती होती. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रगीत, ध्वजगीत आणि राज्यगीत सादर करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या कवायती आणि स्काउट गाईड संचलनाने कार्यक्रमाची शोभा वाढली. अकरावीच्या विद्यार्थिनींनी प्रदूषण विषयावर नाटिका सादर केली.
कभी न संभले मेरे बच्चे तो फिर तुम पछताओगे, तो फिर तुम पछताओगे. लेकिन धरती माँ, आपको सुरक्षित और प्रसन्न रखने का उपाय क्या है? एक ही उपाय है, धरती एक, परिवार एक, भविष्य एक. इस मूल मंत्र को आत्मसात कर लो. प्राकृतिक संसाधन को बचाओ, प्राकृतिक खेती को अपनाओ और परंपरागत देसी पद्धति से जैसे.
अध्यक्षीय भाषणात डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी विद्यार्थ्यांना पालक, शिक्षक आणि देशाच्या नैसर्गिक संपत्तीचा आदर करण्याचा संदेश दिला. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम या गीताने झाली.